आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. गणेशोत्सवासाठी गावी येणाऱ्या कोकणवासियांना मुंबई गोवा महामार्गावर कुठेही खड्ड्यांना सामोरे जावे लागणार नाही, अशी जाहीर ग्वाही कम आश्वासन शासन आणि प्रशासनानं दिलं होतं. परंतु ही आश्वासने हवेतच विरली आहेत, कारण मुंबई गोवा महामार्गाच्या अधिकारी आणि ठेकेदारांनी शासनाचे आदेश फाट्यावर मारून खड्डे जैसे तेच ठेवले असल्यानं गणेश भक्तांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. मुंबई गोवा महामार्गाचा बहुतेक मार्ग चांगला असला तरी आरवली, धामणी, शास्त्रीपूल, संगमेश्वर, कुरधुंडा ते बावनदीपर्यंत खड्ड्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे.
हा चढणार.
आम्ही गावमळा, गावमळ्याचे लिंगायत.
संगमेश्वर फुणगूस डिंगणी येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार गणेशोत्सवापूर्वी महामार्गावर जनतेच्या जीवावर बेतणाऱ्या समस्या मार्गी लावण्याचं महामार्ग प्राधिकरण विभागानं जनतेच्या हिताच्या मागणीसाठी बसलेल्या उपोषणकर्त्यांना आश्वासन दिलं होतं. तसेच पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनीही खड्डे बुजवण्याचे आदेश दिले होते. पण महामार्ग ठेकेदारांनी कोणालाही न जुमानता आपली मनमानी कायम ठेवली आहे आणि आरवली ते बावनदी मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य असल्याचं दिसून येत आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील आरवली- संगमेश्वर ते बावनदी या भागाची पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी तातडीने पाहणी करावी, म्हणजे त्यांना ठेकेदाराचा मनमानीपणा दिसून येईल असं बोललं जात आहे. कोकणवासियांना आश्वासन म्हणजे वेळ काढून नेण्याचाच प्रकार असल्याचा आरोप जनतेतून केला जात असतानाच प्राधिकरण अधिकारी जनतेच्या जीवाशी जीवघेणा खेळ खेळणाऱ्या ठेकेदारालाच उघड उघड पाठिंबा देत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया जनतेतून उमटू लागल्या. जीवघेण्या अपघाताला निमंत्रण देणाऱ्या रस्त्यावरील खड्डे तसेच जीवावर बेतणाऱ्या समस्या मार्गी लावण्यासंदर्भात काही दिवसांपूर्वी संगमेश्वर सोनवी पुलावर करण्यात आलेल्या उपोषणस्थळी ठेकेदार कंपनीच्या जबाबदार लोकांचा लावाजावा घेऊन आलेल्या प्राधिकरण विभागाचे अधीक्षक अभियंता अनामिका जाधव आणि कार्यकारी अभियंता कुलकर्णी यांनी डायव्हर्जन ठिकाणी डांबरीकरण करणं, वरच्यावर खड्डे न बुजवता डांबरानं खड्डे बुजवणं नादुरुस्त, तसेच गौण खनिज क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणं, त्यावर आच्छादन नसणं आदींमुळे अपघाताच्या घटना घडू शकतात. अशांची काळजी घेण्याच्या निवेदनावरील मागणी जनहिताच्या दृष्टीनं रास्त असल्याचं मान्य करून त्या गणेशोत्सवापूर्वी मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन देत आणि तशा सूचना सर्वांसमोर ठेकेदार कंपनीला दिल्यानं उपोषणकर्त्यांनी यावर विश्वास ठेवून उपोषणास स्थगिती दिली. मात्र प्राधिकरण अधिकाऱ्यांनी आश्वासनाला तडा लावण्याचंच काम केलं असे म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही, कारण काही ठराविक ठिकाणच्या खड्ड्यात वरच्यावर खडी टाकण्यात आल्यानं तेच खड्डे 4 दिवसांना पुन्हा पूर्वरूपात आले होते. तसेच मार्ग आणि सूचना फलक लावण्याची तसदी घेण्यात आली. मात्र अन्य समस्या मार्गी लावण्याकडे पाठ फिरवल्यानं गणेश भक्तांच्या गाड्यांना आरवली ते बावनदी पर्यंतच्या रस्त्यावर पसरलेल्या खड्ड्यांमुळे मार्ग काढताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. तर या ठिकाणच्या महामार्ग रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघाताच्या घटना घडून नाहक काही लोकांचा जीव गेल्याचा आणि काही जण जखमी झाल्याच्या घटना आजही डोळ्यासमोर तरळत असल्यानं गणेश भक्तांना अखेर जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागलाय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहने सावकाश चालत असल्यानं वाहनांच्या रांगा लागून वाहतूक कोंडी होत असताना आणि ती सुरळीत करण्यासाठी पोलिसांची दमछाक होत होती. अशातच ठेकेदार कंपनीचे गौण खनिज भरलेल्या अवजड वाहनांची असुरक्षित सुरू असलेली वाहतूक जीवघेण्या प्रवासामुळे मेटाकुटीस आलेल्या गणेश भक्तांच्या प्रवासासाठी विघ्न आणत होते. मात्र आश्वासनाची खैरात करून वेळ काढून नेणाऱ्या प्राधिकरणाच्या त्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदार कंपनीला याचे कोणते सोयरसुतक नसल्यानं गणेश भक्तांसह जनतेतून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तरी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी याची गंभीर दखल घ्यावी असं बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.